पुस्तक Aanandi Manasathi. मन त्रस्त करत असेल तर काय कराल? मनापासून दूर पळू नका, त्याच्याशी सामना करून चिंतेला पळवा. लेखक बेस्ट सेलर पुस्तक विचार नियमचे रचनाकार सरश्री द्वारा लिखित. प्रकाशक wow publishings. Copyright Tej Gyan global foundation. पुस्तक वाचन Pallavi Chaudhari. हे पुस्तक त्या सर्व सेवाव्रतींना समर्पित आहे ज्यांनी वैश्विक महामारीमध्येही मनाची दृढता कायम ठेवून समाजाची प्राणपणाने सेवा केली. प्रस्तावना. मनच समस्या आणि मनच उपाय. कल्पना करा की एक मनुष्य एका बागेत फिरतो आहे आणि त्याच्या हातात एक बॉम्ब आहे. त्या बॉम्बमुळे तो खूपच चिंताग्रस्त आहे. त्याच्या मनात भीती, अडचणी, दुःख, चिंता असे वेगवेगळे विचार येत आहेत. असंख्य नकारात्मक आणि सकारात्मक भावनांनी त्याला विळखा घातला आहे. तो पूर्णपणे संभ्रमात आहे आणि त्यातून बाहेर कसं पडावं हे त्याला समजत नाहीये, कारण त्याच्याकडील बॉम्ब हा नेहमीसारखा बॉम्ब नसून तो असा बॉम्ब आहे जो कुणावर फेकला तर तो उलटा येऊन फेकणाऱ्या माणसावरच आपटेल. त्यामुळेच त्या माणसाला तो बॉम्ब आपल्यासोबत ठेवणंही शक्य नाही आणि दुसऱ्या कुणाला देणंही शक्य नाही. जर खरंच एखादी व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये असेल तर तुम्ही तिला काय सल्ला द्याल? अर्थातच अशा व्यक्तीसमोर केवळ दोनच मार्ग असतात. एक तर तिनं कायम असंच चिंताग्रस्त आणि दुःखी जीवन जगावं किंवा बॉम्बमुळे जी परिस्थिती निर्माण झाली आहे तिचा स्वीकार करून सावधपणे जगावं. काही लोकांना तिसरा मार्गही सुचला असेल, तो म्हणजे बॉम्ब निकामी कसा करता येईल. तुमच्याही मनात असे अनेक विचार आले असतील, पण असे काही विचार करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की इथे कुठल्याही बाहेरच्या बॉम्बविषयी नव्हे तर तुमच्या मनाविषयी सांगितलं जात आहे. होय, बॉम्ब म्हणजे आपलं मन, जे नेहमी आपल्या सोबत असतं. आपण जोपर्यंत एखादं नवं कार्य करण्यासाठी, नव्या कल्पना राबविण्यासाठी, एखाद्याचं हित चिंतण्यासाठी किंवा एखादी समस्या सोडवण्यासाठी आपल्या मनाचा उत्तम उपयोग करत असतो तोपर्यंत आपलं मन खूप चांगलं असतं. पण जर आपण आपल्या मनाचा योग्य उपयोग केला नाही तर मात्र ते दुःखाचं आणि चिंतेचं कारण बनतं.
Sample complete. Ready to continue?